कसं आहे? एक नंबर. बंडू एक नंबर. Okay, thank you. बाबाचा धाबा. नमस्कार मंडळी, एम जे रील्सवर आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण omkareshwar ला आलो आहे. रात्री आपण omkareshwar चं दर्शन घेतलं आणि आता आपण ममलेश्वरचं दर्शन घेण्यासाठी आलो. हे ममलेश्वरचं देऊळ आहे आणि बघा इथून एंट्री आहे. आतमध्ये शूटिंग करता येत नाही. आम्ही जाऊन दर्शन घेतलेलं आहे. आता एकदम सुंदर दर्शन मिळालेलं आहे आणि हा परिसर आहे. समोर जे दिसतंय ते omkareshwar मंदिर आणि आम्ही आता बोटिंग करायला आलोय. इथून बोटिंग आहे सगळी.
सवारी में चलना क्या? सवारी में डेढ़ सौ टिकट में चलना देख लो.
आम्ही आता बोटिंग करणार आहोत इकडून. इकडे बघा, इथूनच नर्मदा परिक्रमा पण सुरू होते, ते ठिकाण आहे. खाली नर्मदेश्वर आहेत बघा. आणि समोर जे मंदिर आहे omkareshwar ज्योतिर्लिंग, इथून बोटिंग होणार आहे. सुंदर घाट परिसर आहे, बघू शकता तुम्ही. बोटिंग आहे. बोटीमध्ये बसलेलो आहोत आणि तिथून नर्मदा मैयाची सवारी करणार आहोत. इकडे समोर मंदिर आहे, आपण बोटीमध्ये आहोत आता. इकडे बंडू आहेत, बंडू नमस्कार. ज्ञानेश आहे आणि बोट आहे काही चाललेली आहे. इकडे आपल्याला डॅम दाखवणार, तसंच Shankara charya आंचा स्टॅच्यू आणि शंकराचा स्टॅच्यू, तसंच त्रिवेणी संगम आपण बघणार आहोत. तर चला आता त्रिवेणी संगमावर जाऊया. आमे बरे हो.
हा समोर आहे तो नर्मदा डॅम.
वा, हे बाजूला होती ती नर्मदा आणि आता आपण ह्या कावेरी नदीमध्ये आहोत. इथे संगम आहे, हा हा संगम आहे बघा. इथे नर्वे नर्मदा आणि कावेरीचा संगम. इथे आता टर्न मारला बोटीन आणि आता आपण परत रिटर्न झालो. परत आता परतीचा प्रवास चालू झालेला आहे आणि आपण आता संगमावरनं परत चाललोय नर्मदेला. हर हर Mahadev की जय. शंकराचार्यांचा स्टॅच्यू आहे समोर जो आहे तो Shankara charya. ते बाजूला होतं ते आपण या या बोटीतून आलो, आता इथे उतरलो. समोर मंदिर आहे बघा आणि हा इकडे जाण्याचा दर्शनाचा ब्रिज आहे. आता आपण इकडून वरती आपल्या हॉटेलकडे जाऊया. तर आमची बोट सफारी पूर्ण झाली. हा घाट आहे पूर्ण बघा.
मजा आली. स्वामी समर्थ. इथून सोम समोर जे आहे तिथून omkareshwar ला जाण्यासाठी एंट्री आहे, मंदिराला ज्योतिर्लिंगाला भेट देण्यासाठी. बाजूला असा बाजार आहे, आपण ते बघूया. पिंडे आहेत, नर्मदेश्वर आहेत, नर्मदेश्वर पिंड्या आहेत. तुम्ही बघू शकता केवढ्या केवढ्या पिंड्या आहेत बघा, मोठ्या मोठ्या पिंड्या आहेत बघा. आजूबाजूला धार्मिक वस्तूंच्या साहित्यांची दुकान आहेत. नमस्कार मंडळी, तर आपण आता omkareshwar नं निघालो आहोत उज्जैनला जाण्यासाठी. तर आता तिथून एकशे चाळीस किलोमीटर आहे उज्जैन, तर मध्ये इंदोर लागणार. इंदोरवरनं आपण इथे मध्ये जरा थांबलोय नारळ पाणीचा आस्वाद घेण्यासाठी. मॅडम कापतायत नारळ पाणी, आणि आपण नारळ पाणी पिऊया आणि नंतर पुढचा प्रवास करूया. धन्यवाद. नारळ पाण्याचा आस्वाद घेऊया. बाबा का ढाबामध्ये आपण थांबलोय आणि पनीर आणि सरसो का साग, सर सरसो का साग आणि पनीर भुर्जी आणि मक्के की रोटी बघा, एकदम मक्के की रोटी स्पेशल बटर मार्के आणि एक साधी रोटी पण आहे. एक नंबर आहे बोलतोय. कसं आहे बंडू?
एक नंबर.
एक नंबर. Okay, thank you. बाबाचा ढाबा, इंदोर हायवे मध्ये. ओके.